नमस्कार, मी आहे अमित महाराज लातूरकर. वारकरी संतवाणी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबा.
म्हणून साधना करावी लागते, त्याच्याशिवाय ज्ञान मिळत नाहीये, जीवनामधले काही चांगले मिळत नाहीये. आता ज्ञान, आता ज्ञानाच्या पुढचा टप्पा आहे, नीट ऐका बरं का, ज्ञानाच्या पुढचा टप्पा आहे भक्ती, आणि भक्तीच्या पुढचा टप्पा आहे परमात्मा. ज्ञान भक्ती आत्मसात केल्याच्या नंतर पुन्हा देव तुमच्या जीवनामध्ये मिळेल, नुसत्या ज्ञानानेही मिळणार नाहीये. जर काही काही अहंकारी असतात, भयंकर ज्ञान असतं, पण भक्तीचा लवलेश नसतो त्यांच्या जगण्यामध्ये, जीवनामध्ये. म्हणजे ज्ञान भक्ती हे प्राप्त झाल्याच्या नंतर, वैराग्य प्राप्त झाल्याच्या नंतर पुढचा टप्पा जो आहे तो परमात्मा आहे महाराज. तो देव मिळतो त्या ठिकाणी तुम्हाला. म्हणजे देव साध्य करण्याकरता या स्टेप आहेत, या पायऱ्या आहेत त्या ठिकाणी. मग ऐका, देव मिळाला म्हणजे काय झाला, तुमच्या जीवनातला शोक निघून गेला. वैकुंठ शब्दाचा अर्थ ऐका बरं का आता. भौतिक सुख वेगळे, स्वर्गातले सुख वेगळे आणि वैकुंठ वेगळं बरं का. वैकुंठ जे आहे ते भगवंताचं स्वतःचं धाम आहे, त्याला कोणी निर्माण केलं नाही आहे. स्वयंभू परमात्म्याने स्वतःच ते विश्व निर्माण केलेलं आहे. वैकुंठ शब्दाचा अर्थ आहे विगतः कुंठा यस्मात इति वैकुंठ. ज्या ठिकाणी कुंठा नाही त्याला वैकुंठ असं म्हणतात. तुम्हाला जर स्वर्ग प्राप्त करायचं आहे, तुम्हाला ऐहिक सुख प्राप्त करायचे आहेत, तर तुम्हाला त्या ठिकाणी कर्माने तुम्हाला त्या ठिकाणी ऐहिक सुख मिळतात. म्हणून तुम्ही बघा, तुम्ही व्यापार करत असाल, तुम्ही उद्योगपती असाल, तर सगळीच्या सगळी सुख तुमच्या जवळ असतात. एखादा गरीब मुलगा कलेक्टर झाला, त्याच्या कर्माने I P S झाला, तर त्याच्या अभ्यासाने जेव्हा तो I P S होतो ना, तेव्हा सगळे सुख संसारातले त्याच्या पायातळाजवळ येतात महाराज. म्हणजे ऐहिक सुख कर्माने मिळतात, स्वर्गाधिक सुख जे आहेत ना ते यज्ञ केल्याने प्राप्त होतात. आता ज्याला वैकुंठ प्राप्त करायचं आहे त्या वैकुंठाकरिता तिथे नियम आहे, तो नियम म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी तपश्चर्या करावी लागते. विठाला हाला विढाला विढाला आ विठाला विठाला. तप केल्याशिवाय ब्रह्मदेवाला सुद्धा देवाने दर्शन दिलं नाहीये महाराज, तपश्चर्या केल्याशिवाय. ज्ञानेश्वरीच्या सोळाव्या का सतराव्या अध्यायामध्ये ते वर्णन आलेलं आहे. फार सुंदर वर्णन आहे.
सृष्टीची या उपक्रमा, सृष्टीच्या प्रारंभी ब्रह्मदेवाला वाटलं आपल्याला कोण निर्माण केलं आहे. ते ब्रह्मदेवाने इकडे तिकडे पाहिलं तर तेव्हा तप शब्द त्यांच्या कानावरती पडला. भागवतात ही तृतीय स्कंदामध्ये वर्णन आहे त्यांचं. आणि मग ब्रह्मदेवाने एक हजार वर्ष तपश्चर्या केली म्हणे, एक हजार वर्ष. मग तेवढं तप केल्याच्या नंतर मग परमात्म्याने साक्षात्कार दिला आणि चतुश्लोकी भागवताचा उपदेश केला आणि आपलं वैकुंठ धाम जे आहे ते परमात्म्याने ब्रह्मदेवाला दाखवलं. नीट आहे का बरं का? ब्रह्मदेवाला सुद्धा आतापर्यंत आयतं मिळालं नाही. तप हेच तुम्हाला श्रेष्ठ करतं महाराज. मग ब्रह्मदेवाला ती ब्रह्मदेवाची जी योग्यता मिळाली, परमात्म्याने दर्शन दिलं, ते केवळ आणि केवळ त्याच्या तपामुळे दिलं महाराज. आणि म्हणून ते तप केल्याच्या नंतर, आता तपश्चर्या म्हणजे काय असतं माहिती आहे? स्वरूपाची या प्रसरा लागे प्राणेंद्रिया शरीरा, आटणी करणे जे वीरा तेची तप. ही तपाची व्याख्या ज्ञान ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबरांनी सांगितले. म्हणजे आपण तप करत असताना आटणी करावी लागते, शरीराची आटणी करावी लागते. अहो सत्ययुगामध्ये तप केल्याशिवाय काहीच मिळत नव्हतं. तुम्ही बघा, नुसते हाडं शिल्लक राहिले होते काही काही महात्म्यांचे, फक्त हाडं शिल्लक राहिले होते. आणि हाडामध्ये नुसतं राम नाम राम नाम घेत होता. ते वारूळ चढल्यामुळे ती कथा तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, फक्त त्याच्यातला सिद्धांत तुम्हाला सांगायचा आहे. तप करावं लागतं तेव्हा त्या ठिकाणी परमात्मा मिळतो. म्हणजे वैकुंठ जायचंय ना तर त्याच्याकरता तपश्चर्या करावी लागते. महाराज आम्हाला त्या ठिकाणी वैकुंठाला तर जाण्याची इच्छा आहे, जायचंय ठीक आहे, परंतु आमची तेवढी योग्यताही नाही, आमच्याकडे तसं साधनही नाही, आमच्याकडे तसं काहीच नाही आहे. मग त्याच्याकरता काय करावं लागेल महाराज? तुकोबाराया म्हणतात त्याच्याकरता जे आहे ना त्या पुंडलिकाने या ठिकाणी आणलेलं एक भूवैकुंठ आहे, तिथं जावं लागलं अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये.
तया पुंडलिके केला उपकार, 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 तया पुंडलिके केला उपकार,
केला उपकार
तया पुंडलिके केला उपकार, फेडावया भार
लक्ष द्या, अभंगाचं हे दुसरं चरण आहे. त्या पुंडलिक भक्ताने या ठिकाणी फार उपकार केलेत महाराज. त्या पुंडलिकाने आईवडिलांची सेवा केली आणि त्या सेवेला प्रसन्न होऊन परमात्मा या ठिकाणी प्रकट झाला, आला आणि विटेवर उभा राहिला. म्हणजे परमात्मा जो आहे जिथे उभा राहतो, जिथे येतो, तेच खरं वैकुंठ आहे महाराज. जीवनातले सगळीच्या सगळी शोक जातात. इथे येणं म्हणजे चार्जिंग करण्याकरता आहे महाराज. इथे आल्याच्या नंतर ते चार्जिंग पॉइंट आहे, जिथून त्या ठिकाणी विद्युत म्हणा, ऊर्जा जे म्हणा, ती ऊर्जा बाहेर निघते. ते केंद्र म्हणजे हे पंढरपूर आहे महाराज. म्हणून संपूर्ण ब्रह्मांडामध्ये पंढरपूर एक असं तीर्थक्षेत्र आहे महाराज. त्याची महती, त्याचं महात्म्य, त्याचं वर्णन प्रत्येक साधू संतांनी गायलेलं आहे महाराज. आणि पुंडलिकाच्या भेटीसाठी, एका भक्तासाठी परमात्मा जो आहे तो वैकुंठ सोडून या ठिकाणी येतो आणि परमात्मा जिथे येतो तेच वैकुंठ होतं. विठाला हाला विठाला विठाला हाला विठाला. म्हणून तुम्ही बघा, इथे या भगवान गडावरती जा, जे काही तीर्थक्षेत्र आहेत तिथे गेल्या गेल्या माणसं म्हणतात इथे खूप प्रसन्न वाटतंय. प्रसन्न वाटणं याचा अर्थ आहे तिथं चैतन्य विहार करतं. आता आपले चैतन्य तिकडे बसलेत, मित्रच आहेत आमचे, असं. तेव्हा जिथे चैतन्य विहार करतं तिथे गेल्याच्या नंतर आपल्याला प्रसन्नता वाटते, एक अनुभूती येते, आपल्याला सुख मिळतं महाराज. म्हणून भगवान गड पाहिला, भगवान गडावर गेला ना महाराज, कसलाही वाईटातला वाईट माणूस जरी आला तर मन त्याचं शांत होतं.
शांती देणारा वर्ग म्हणजे संतांचा असतो, प्रसन्नता देणारा वर्ग म्हणजे संतांचा असतो. भगवान बाबांना पाहिलं, नुसती फोटो जरी पाहिलं ना महाराज, मनात पाप येत नाही, डोळ्यात अश्रू येतात, डोळ्यामध्ये प्रेम अश्रू येतात, भाव उत्पन्न होतो. संतांना पाहिल्याच्या नंतर सुख होतं. संतांना या दृष्टीनं पाहिल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी चांगलं वाटतं, पाहता क्षणी सुख वाटावं असे संत आहेत. आता जिथे संत आहेत तिथेच वैकुंठ आहे.